आणि आता बातमी आहे बीडमधनं. ईडीकडनं ज्ञानराधा मल्टीस्टेटची पंच्याण्णव कोटीची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. जास्तीच्या व्याजाचा आमिष दाखवून ज्ञानराधा मल्टीस्टेटनं कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली होती, त्यामुळे गुन्हे दाखल झालेले होते. Beed इथल्या ज्ञानराधा मल्टीस्टेटचं राज्यात आणि राज्याबाहेर जाळं पसरलेलं आहे. गेल्या वर्षभरापासनं मल्टीस्टेट बंद असल्यानं गुंतवणूकदारांचे पैसे मात्र अडकले होते. मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि Beed इथल्या जवळपास पंच्याण्णव कोटी रुपयांची मालमत्ता ही आता जप्त करण्यात आली आहे. ईडीकडनं आतापर्यंत एकूण एकशे दोन कोटींची मालमत्ता जप्त केली आहे. मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, Beed इथले फ्लॅट, व्यावसायिक कार्यालय ताब्यात घेतली आहेत. अधिक माहिती घेऊयात, स्वानंद पाटील आपल्या सोबत आहेत. स्वानंद, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, नक्कीच दीड महिन्यापूर्वी ईडीने ज्ञानराधा मल्टीस्टेटसह कुटे ग्रुपवर धाडी टाकल्या होत्या. या धाडीनंतर काल ईडीकडून कारवाई करण्यात आलेली आहे जप्तीची. या ठिकाणी जप्तीमध्ये मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि Beed येथील फ्लॅट, व्यावसायिक कार्यालय, प्लॉट अशी पंच्याऐंशी कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये आणि एकूण पंच्याण्णव कोटींची मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे. आता एकंदरीतच सुरेश कुटे यांच्या समोरच्या अडचणी आणखी वाढताना दिसून येत आहेत. मात्र जो मुख्य प्रश्न आहे की गुंतवणूकदारांचे पैसे मिळणार का, हेही पाहिलं जाणार आहे.
हम्म.
कारण या ज्या जप्ती झाल्या आहेत या अँटी मनी लॉन्ड्रिंगच्या संदर्भात झाल्याचं समजतंय. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी स्वानंद.